दंगल करणारे आतंकवाद करणारे हे कधीच हिंदू नसतात जे तुम्हाला मालेगाव केस मध्ये पण सिद्ध झालंय यवतमाळ पण तेच आहे दंगल करणाऱ्यांना आणि आतंकवाद करणाऱ्याचा एकच रंग आहे तो हिरवा असतो कोण हिंदूंची बाजू घेत असेल तर त्याच्यामुळे कोणालाही एलर्जी होण्याचं काही कारण नाही हिंदू सकल मोर्चाच्या माध्यमातून अगर जिहादच्या विरोधात कोण आवाज उठलत असेल हिंदू समाजाच्या वर अन्याय होणाऱ्याच्या विरुद्ध आवाज उठल उचलत असेल तर त्याच्या विरुद्ध बोलण्याची कोण हिंमत पण करू नये बघा हिंदू जनजागृती सभा हे सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून आयोजित केले जातात त्या समाजामध्ये हिंदू समाजाच्या बाजू मांडली जाते कुठलाही दुसऱ्या धर्माचा द्वेष केला जात नाही कोण हिंदूंची बाजू घेत असेल तर त्याच्यामुळे कोणालाही एलर्जी होण्याचं काय कारण नाही उठला उठला हिंदू सकल मोर्चाच्या माध्यमातून अगर जिहादच्या विरोधात कोण आवाज उठलत असेल हिंदू समाजाच्यावर अन्याय होणाऱ्याच्या विरोधात कोण आवाज उठल उठलत असेल तर त्याच्या विरुद्ध बोलण्याची कोण हिम्मत पण करू नये आतापर्यंत सिद्ध एवढंच झालंय की दंगल करणारे आतंकवाद करणारे हे कधीच हिंदू नसतात जे तुम्हाला मालेगाव केस मध्ये पण सिद्ध झालंय यवतमाळ पण तेच आहे दंगल करणाऱ्यांना आणि आतंकवाद करणाऱ्याचा एकच रंग आहे तो हिरवा असतो आणि म्हणून त्या सगळ्याच्या विरोधात अगर हिंदूंच हित आणि हिंदूंची बाजू मांडण्यासाठी अगर आमचे पडलगर्जी असो आमचे संग्राम जगताप असो किंवा आमचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते अगर एकत्र येऊन हिंदू समाजाला अगर ताकद देत असेल असतील तर त्याला माझा पाठिंबा द्या कारखान्याचा पण एखादं वापर काम करून लोक म्हणजे मंत्री आहे मला माहित नाही मी त्यांचं स्टेटमेंट ऐकलं नाही म्हणून मी बोलू पण शकणार पण त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत नवीन नवीन पदभार सोडव स्वीकारलेला आहे मनापासून शुभेच्छा आहेत निवडणूक आयोग माझ्यासाठी मतांची चोरी करत असल्याचा गंभीर आयोग राहील आमच्याकडे पुरावे आहेत हो पण ह्याच मतांची चोरीचा आरोप लोकसभेच्या नंतर राहुल गांधींनी का लावला नाही तेव्हा का त्यांना निवडणूक आयोगची मिरची लागली नाही आत्ताच का झोमत आहे जेव्हा एक एक राज्य हातातून निघून जात आहे आणि येणाऱ्या राज्यामध्ये पण भारतीय जनता पक्षाने एनडीएच सरकार येणार आहे आणि त्याची भीती असल्यामुळे ह्या पद्धतीने निवडणूक आयोगावर शेमड्यासारखा आरोप करायचे पण लोकसभा झाली किंवा कर्नाटक निवडणूक कर्नाटक निवडणुकीनंतर तेलंगणा निवडणुकीनंतर का लावलं नाही निवडणूक आयोगावर आरोप स्वतःच ठेवायचं झाकून थे दुसऱ्याचा बघायचं वाकून हा ह्याला राहुल गांधी म्हणतात मध्ये मध्ये पंधरा दिवस वनताराची टीम आमच्या विनंतीवर वन खात्याच्या विनंतीवर कारण का आम्ही कर्नाटकच्या संबंधित डिपार्टमेंटला संपर्क केला त्यांनी त्याच्यामध्ये ते मदत देण्याचा नकार दिला म्हणून आम्ही वनताराला विनंती केली की के आमच्याकडे असलेले आजारी हत्ती जे आहेत त्यांना तुम्ही तुमच्या रेस्क्यू सेंटरवर घेऊन जावा पंधरा दिवस त्यांची पूर्ण टीम आपल्या जिल्ह्यामध्ये राहून गेली पूर्ण पद्धतीचा अभ्यास केला की के नेमकं कुठला हत्ती कुठे आहे कुठे काही जागी त्यांना सात हत्ती पण आदळलेल्या आहेत पण पाऊस असल्यामुळे ते हत्ती आपल्या जागेवरून बाहेर येत नव्हते असा रिपोर्ट ते लोकांनी प्राथमिक रिपोर्ट सरकारला दिलेला आहे पाऊस जसाही जसाच कमी होईल त्या त्यानंतर वनतराची टीम इथे येऊन आपल्या जिल्ह्यामध्ये मग हत्तींचा विषय असो गौराड्यांचा विषय असो काही बिबट्यांचा विषय असो त्याच्यामध्ये जे आजारी प्राणी आहेत त्यांना वनतराच्या माध्यमातून राज्य सरकारला सहकार्य होईल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करेल हो अशी त्या पद्धतीचा व्यवहार त्यांच्यावर अंबोनं विनंती केलेली आहे कारण त्या सात हत्तीला असणारे काही आजार असतील किंवा त्यांना लागणारी जी काही मदत असेल ती अगर वंतराच्या माध्यमातून अगर होत असेल जेणेकरून उद्याच्या हत्तींचं आयुष्य वाचेल त्या पद्धतीची सगळी मदत वनतारा करण्यासाठी तयार आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची टीम एकदा येऊन गेलेली पण आहे जिल्हा परिषदेचे रस्ते स्टेटचे रस्ते आणि हायवेचे रस्ते या तिन्ही रस्त्यांच्या संदर्भात तिन्ही संबंधित एजन्सी आणि अधिकाऱ्यांची माझी चर्चा झालेली आहे पावसाळी मध्ये टिकणारा डांबर हे लवकरच त्या त्या भागामध्ये खड्डे बुजवण्यासाठी वापरण्यात येणार आहे पंधरा ऑगस्टच्या जवळ पाच तुम्हाला या सगळ्या रस्त्यांची परिस्थिती बदललेली दिसेलमानसाठी ती गोड बातमी देण्यासाठी तुम्ही योग्य वेळ आणि योग्य तारीख घेऊन दे बाप्पा आपल्याला पाहून दे आता केंद्र सरकारचे लोक सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काही तपास करत आहेत काही चेक चालू आहेत त्यांचे एकदा त्यांनी आम्हाला ग्रीन सिग्नल दिले तर मग लवकरच तुम्हाला साखरमाणी समुद्राच्या मार्गे आपल्या सिंधुदुर्गात येत असताना दिसते सोशल मीडियाच्या भाऊ गर्दी विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी नागरिकांना ती स्पीड लेटस अप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नवगंडा फक्त जनतेचा अजेंडा जी आनेवागा का जाणीवागा आहे जाणीवागा का आनेवागा आहे राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्स अप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्स अप चे ॲप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा